News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र शासन जरी सार्वजनिक हितार्थ म्हणून shaktipith mahamarga प्रकल्प शेतकऱ्यांच्या माथी मारणार असेल व खऱ्या अर्थाने इथल्या सर्वसामान्य नागरिकांची व शेतकऱ्यांची बागायती शेतीतून व नदी पाट्यातून जिथे पाच दहा गुंठे जमीन सुद्धा अनेक जणांचे जगण्याचे साधन आहे, अशा परिस्थितीत महामार्गाची कुणाचीही मागणी नाही. आंबेजोगाई परळीसह मराठवाड्यातील शेतकऱ्यांची जमीन देण्याची अजिबात इच्छा नाही. शेतकरी आपल्या या shaktipith mahamarga प्रकल्पाला आमचा संपूर्णतः विरोध आहे, तो रद्द करावा. पण राज्यभरात राष्ट्रीय महामार्ग असो किंवा राज्य महामार्ग एकोणीसशे छप्पन्न कायद्यान्वये सक्तीचे भूसंपादन करून प्रकल्प पूर्ण करण्याची प्रक्रिया अनेक ठिकाणी सुरू आहे. अनेक ठिकाणी बाधित क्षेत्राला खाजगी वाटाघाटी करून थेट खरेदीने जमिनी संपादित केलेल्या आहेत. आमची आपणास विनंती आहे की आमच्या बावीस मागण्या पूर्ण केल्या तरच महामार्गाचे हद्दी फिक्स करण्याचे काम सुरू करा. असे न झाल्यास महामार्गासाठी एक इंच पण जमीन आम्ही देणार नाही, हे सरकारने लक्षात घ्यावे, असा इशारा शेतकरी कामगार पक्षाचे भाई मोहन गुंड यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून दिलाय. नागपूर गोवा shaktipith highway बाधित शेतकऱ्यांच्या बाधित क्षेत्राला हायवे लगतचा दर धरून खाजगी वाटाघाटी करून थेट खरेदीने कमीत कमी एकरी दोन कोटी रुपये मोबदला व ज्या ठिकाणी M I D C zone व महानगरपालिका क्षेत्र असेल तिथे कमीत कमी एकरी चार कोटी रुपये मोबदला व यापेक्षा जास्तीचा दर आहे तिथे तिथल्या दरानुसार मोबदला द्या किंवा बाजारभावाच्या दहा पट मोबदला द्या. संपूर्ण मोबदला आयकरमुक्त द्या. बाधित क्षेत्र एकाच हायवे प्रकल्पासाठी घेणार असाल तर संपूर्ण बाधित गावातील बाधित क्षेत्राला कमीत कमी एकरी दोन कोटी रुपये एकसमान मोबदला द्या. तसेच बाधित क्षेत्रातील बाधित द्राक्ष, आंबा व इतर फळबागांना तसेच फळझाडे, विहिरी, बोरवेल, पाईपलाईन बांधकामे, पत्राशेड, जनावरांचा गोठा, बेदाणा शेड या व इतर बाधित बाबींचा शेतकऱ्यांनी सांगितलेल्या नुकसान भरपाईच्या चारपट मोबदला द्या, अशा विविध मागण्यांचे पत्र बीड जिल्हाधिकाऱ्यांना भाई मोहन गुंड यांनी दिले आहे. शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील तर बाधित शेतकरी संघर्ष समिती अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे नऊ चाळीस त्रेचाळीस अडुसष्ट आठशे छत्तीस, भाई मोहन गुंड चौऱ्याण्णव तेवीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव ब्याण्णव यांच्याशी या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.